जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगा मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्यामागे तुम्ही फ्लाइंग क्वीन बघताय, संतूसोबत आपण गेलो होतो आणि ही छोटी फ्लाइंग क्वीन, हिला आपण एक लालपरी म्हणू. तर अशा दोन्ही घेऊन आपण चाललेलो आहे. बाबांचा बुलावा आलाय, ती म्हणजे शिर्डी. तो इरादे रोज बनते हैं रोज पिघलते हैं, इरादे रोज बनते हैं रोज पिघलते हैं, पर शिर्डी वही जाते हैं जिन्हें मेरे साई बाबा बुलाते हैं. बाबांचा बुलावा आलेला आहे. आम्ही 10 जण शिर्डीला चाललेलो आहे. चला तर श्री स्वामी समर्थ. प्रवासाची सुरुवात होते आपल्या पारंपरिक पद्धतीनं, जसं आपल्या पद्धतीने आपण नारळ फोडतो गाडीसमोर. सुधीर बुवा आता नारळ फोडतात. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ माऊली जय.
साईराम.
हे आपले सारथी आहेत आजचे. यस. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री साईनाथ महाराज की जय. तर हा आपला भाऊ आहे गणेश बेरे, गणू संतूचा भाऊ
चुकीला माफी नाही.
नाही, आणि आज तो येत नाहीये ह्याचं मला वाईट वाटतंय. त्याला मी म्हणालो होतो चल म्हणून. तर भावा काय आलं, का नाही येतोय?
नेक्स्ट टाइम पक्का बुलावा.
तुझ्या चॅनलचं नाव सांग पटकन.
एवढं तर काय खास नाही. Musafir on wheels 1K subscriber आहे, जास्त नाही पण बघा थोडेफार व्हिडिओ आहे पण कडक.
okay, me ओके, सबस्क्रायबर मॅटर नाही करत. हां येस, ठीक आहे, चालेल. चला, Shri Swami Samarth.
Do like.
Shri Sachchidanand सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर संतू भावा रेडी आहेस का?
हो हो, अगदी रेडी आहे अगदी. जरा काच घाण वाटते, कपडा करून घेतो एक.
ओके. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की गणपती बाप्पा.
जय.
अशा प्रकारे आपल्या शिर्डी प्रवासाला सुरुवात होते आहे. श्री स्वामी समर्थ. साईराम साईराम साईराम.
निघालो मी. हा, कुठे उभा तुम्ही?
संतू बुवा आपले सारथी. एक सुशांत येतोय. सुशांत थांबला आहे कुठे? मुलुंडला.
जवळ आलो की फोन करतो तुम्हाला.
सुशांत मुलुंडला थांबलाय त्याच्या कामाच्या इकडे, तो कामावरून येतोय.
साईराम हायवेलाच आहे ना तुम्ही?
तर आपण तसे चाललो आहोत. चला तर श्री स्वामी समर्थ. तर आपण सांताक्रूज वाकोला दत्त मंदिर रोड, जिथून मी पदयात्रेसाठी जातो, बाबा मला पदयात्रेला नेतात, तिथून आम्ही निघालो आहोत. सगळे साई पदयात्री आहेत आमचे, सगळे म्हणजे त्याच्यातले आम्ही काही 10 एक जण. खूप भारी वाटतंय. कालचा अनुभव सांगायचा म्हणजे काल सकाळी मी जस्ट मनात विचार करतोय की बाबा शिर्डीला आलो नाही आहे, बघू आता मध्येच कधीतरी जाऊ. आणि मी म्हटलं यार कसं करायचं कसं करायचं, आणि लगेच संध्याकाळी संतूचा मला कॉल येतो आहे की भावा शिर्डीला येतोयस काय. म्हणजे बाबा मनापासून मुलांनी हाक मारली की माऊली लगेच ऐकते, तसं काहीसं झालं.
तर तोच बुलावा आला आणि आता आपण शिर्डीला चाललो आहोत. श्री स्वामी समर्थ. आपली ती छोटी लालपरी आता पुढे गेली आणि आपण त्याच्या मागून चाललो आहे. ती छोटीशी लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनाच्या 1500 रुपये घ्यायला गेली आहे ती पुढे.
लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना.
तर बघूया कुठे भेटते ती आपल्याला. तर आता आम्ही छेडानगर सिग्नलच्या जस्ट आधी तो ब्रिज आहे तिथे थोडं ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे सिग्नलला. तर का ते संतू बुवा सांगतोय जरा. संतू काय म्हणतोस, कशामुळे?
ॲक्च्युली इकडे छेडानगरचा जो सिग्नल आहे, तो जंक्शन आहे छेडानगरचं, तिकडे ॲक्च्युली एक अगोदरपासून, खूप अगोदरपासून एक फ्लायओव्हरची गरज होती, पण आता मला वाटतं सध्या ऑलमोस्ट होण्यात आलेलं आहे, झालं नाही आहे, काम चालू आहे.
हां हां ओके हां हां
एकदा का जर तो फ्लायओव्हर झाला कंप्लीट ना, तर ही जी ट्रॅफिक आहे ती म्हणजे नेहमीसाठी ती संपेल.
हां
कारण होतं काय माहिती आहे का, आता ही SCLRची ट्रॅफिक आहे, ही ईस्टर्न एक्सप्रेसची जी ट्रॅफिक आहे, दोन्ही येऊन एका जागेवर मर्ज होत आहेत.
अच्छा बरोबर बरोबर
तर ॲक्च्युली इकडे गरज काय होती, ईस्टर्न एक्सप्रेसला बायपास करायचा होता त्या फ्लायओव्हरवरनं, छेडानगरचा स्टॉप अननेसेसरी त्याला घ्यावा लागतंय.
बरोबर पुढे हां बरोबर
आता जेव्हा तो फ्लायओव्हर चालू होईल तर ईस्टर्न एक्सप्रेसवर डायरेक्ट कनेक्ट होईल त्याला, तर त्या ट्रॅफिकचं काय कन्सर्न नाही आहे सिग्नलची, त्यामुळे ती ट्रॅफिक ऑटोमॅटिक वर डायव्हर्ट झाली की इकडे ट्रॅफिक कमी होईल.
बरोबर. ओ ओके, समजलं तुम्हाला लोकांना हा अपडेट. तर जरा या साईडला येताना सांभाळून. ही बघ आपली लालपरी बाजूलाच आहे.
तू नाही लावली एसी, तुम गरीब लोक आहे तुम्ही, तुम लोक गरीब लोक आहे, गरीब लोकांची, शेठ लोकांची गाडी आहे, शेठ लोकांची.
वा वा. लालपरी बघा आणि ते बघा एसी न लावता गरीब लोक.
हे एसी लाव रे.
जिथे मुलुंडला मी बोललो होतो सुशांत भाऊ भेटतोय, तर साईराम श्री स्वामी समर्थ. हा सुशांत जो आपला एक राहिला होता सुशांत, तो पण आता भेटलाय. बाकी ओम साईराम श्री स्वामी समर्थ. हा आपला मुलुंड टोल नाका आता लागलेला आहे. आता आपण भिवंडीला इंधन भरायला थांबलोय, गाडीला भूक लागले आणि इकडे आता टाकी फुल करून आपण मस्तपैकी जाणार डायरेक्ट शिर्डीला.
आपली लालपरी आली आली आली, लालपरी आली. लालपरी घेऊन हळूहळू हळू डुगू डुगू चाललेली मित्रमंडळी आणि इथे इंधन भरण्याच्या प्रतीक्षेत अनिल बुवा यांचं क्रेडिट कार्ड आपल्याला मिळालेलं आहे. साईराम बुवा, अनिल बुवा क्रेडिट कार्ड. आणि <laughs> अरे काय म्हणतो, काय आलं तू एवढा उदास काय आहेस? कोणाला मिस करतोयस एवढा तू?
माझा लंगोटिया यार एकदम जिगरी, माझा भाव, माझा विक्रम. आज हा विक्रमला भरपूर मिस करतो.
विक्रम पाध्ये यार. अरे यार तो आला असता तर जे भारी मजा आली असती ना
भारी म्हणजे
यार. शेट, खूप खूप मिस करतोय यार.
खूप जास्त मिस. मी निघायच्या अगोदर त्याला फोन पण मेसेज पण टाकला, तो पण बोलला भाई जाके आओ.
एंटरटेनमेंटचा डोस म्हणजे. ओके, कुठे कुठे म्हणजे मी ऐकलं की मुलगी बघायला गेल्या लग्नासाठी.
नाही नाही, मुलगी नाही, तो एका त्याच्या रिलेटिव्हच्या लग्नाला गेला बिहारला.
अच्छा ठीक आहे, चला. हे एवढं आपलं झालेलं आहे इंधनचं. ही मंडळी इकडे आलेली आहेत. हे अनिलचे क्रेडिट कार्ड मारायचं ना, <laughs> क्रेडिट कार्ड घेऊन फिरतोय तो. हे लोक इंधन भरतायत तोपर्यंत आपण असं एक सुसू ब्रेक घेऊन येऊया. आणि ह्या लोकांची स्टोरी ऐकायची म्हणजे आतमध्ये AC नाही गाडीमध्ये.
खूप हालत खराब आहे.
<laughs> ते सोड, सगळ्यात भारी म्हणजे मला हे वाटतंय रात्रीचं हे लोक कसंही काढू शकतात वेळ, पण उद्या येतानाची हालत जी असणार आहे, वा वा वा.
AC शिवाय एक तर आम्हाला जमत नाही. सकाळी ती अतिशय कठीण असणार आहे.
उद्या सकाळी <laughs> आंघोळ, मी तर म्हणेन उद्या आंघोळ नाही केली तरी चालेल.
तुमच्याकडे कोणाकडे गाडी असेल तर प्लीज डायकिनचा AC वगैरे असेल, ज्याच्यात डायकिनचा AC असेल अशी गाडी पाठवा.
<laughs> आपले स्पॉन्सर गाडी देणारे आले नाहीत, त्यांना माहिती होतं की काय होणार आहे <laughs> विदाऊट AC. या भिवंडीच्या पेट्रोल पंपमधलं हे शॉप आहे, तिथे आम्ही आता आलो आणि खायला सगळे विसरले होते की काय घ्यायचं, म्हणजे घ्यायचंच विसरले होते. सो that आता आम्ही इथे बघतोय काय घ्यायचं. सगळ्या जणांची चालू आहे शॉपिंग. सी, हे बघा आपली लालपरी, छोटीशी लालपरी. आम्ही निघालोय आता आणि त्या लोकांची बिचाऱ्यांची हालत होणार आहे. AC नाही आहे त्यांच्या गाडीमध्ये. बाकी स्वामींच्या कृपेने आपल्या गाडीत आहे AC. Petrol भरलंय आणि जे सामान पाहिजे होतं खाण्यापिण्याचं सामान घेतलंय आणि आता आपण निघालोय. चला तर श्री Swami Samarth.
जा तू उधर जा, नॉन AC में.
आता चहाचा ब्रेक घेण्यात आलाय, कारण की आपल्या मागच्या जो लालपरी घेऊन येतोय छोटीशी आपली, तर त्याला झोप येते आणि तो एकटाच चालवणार आहे तिकडे. म्हणजे आमच्याकडे पण एकटाच चालवणार आहे संतू, पण संतूला सवय आहे झोपेचं, एवढं काही टेन्शन नाही आहे. ह्या हायवेला आम्ही थांबलोय. ही बघा, ही आपली फ्लाइंग क्वीन वाट बघतोय त्याच्या प्रतीक्षेत. आता हा कधी येतोय काय माहिती. बाकी इथे आपण आता चहा घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला निघूया. सो चला चहाचा आनंद घेऊया. कसा विश्वास ठेवायचा या लोकांवर यार. AC आहे या गाडीमध्ये हा, आणि हे लोक सांगतात की AC नाही, AC नाही, AC नाही. काय रे, AC नाही, AC नाही सांगतोय, AC आहे नाही. हा? बिचाऱ्याच्या डोळ्यावर झोप आहे, कामावरनं आलाय तसंच इकडे आलाय. आपली गँग पूर्ण आता जमली आहे आणि तो चहा बनवतोय. आता आलेल्या आहेत भाज्या. चहा आपली बनते, अजून चहा चालू आहे. येस, बघू कधी चहा होते. बाकी भजीचा आनंद घेताना हे डोळे बघा, याचे डोळे बघा, डोळे दाखव रे जरा. हा, तरी पण बिचारा गाडी चालवतोय एकटाच. सुधीरला बोललो गाडी चालव, सुधीर बोलतो की आता मूड नाही त्याचा. सुधीर मूडवर गाडी चालवतो. <laughs> तर फायनली आपण आता पकडलेला आहे समृद्धी महामार्ग. मला वाटते जवळपास 1-1.5 तास आपल्याला लागेल इथून. सो चला, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ माऊली. फास्ट गो लिहून इथून स्लो पाठवतात, कसले फास्ट व्हॅलिडिटी टॅक्स, फालतूगिरी नुसते.
बघा, समृद्धी महामार्ग गेला आणि हा छोटा समृद्धी महामार्ग, जिथे स्पीड ब्रेकर खूप लावलेत कारण की लोक खूप ओव्हर स्पीडिंग करतात. त्यामुळे बघा हे स्पीड ब्रेकर असे आहेत की वा वा, छान छान. शिर्डीचा आम्हा पंढरपूर, शिर्डीचं जगन्नाथ द्वारका नगर, शिर्डीचं गया काशी विश्वेश्वर.
बाय, मी काय बोलतोय, एवढं लांब चालेल ना हॉटेल?
अरे भाई चालेल भाई.
तसं नको.
फायनली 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 ज्याची प्रतीक्षा होती ते म्हणजे आपल्या साई माऊलींच्या शिर्डीत आपण पोहोचलोय आणि इतकं भारी वाटतंय, इतकं भारी वाटतंय, किती आनंदी आनंद असं झालंय, सांगू नाही शकत शब्दात. तर आता आम्ही आमच्या जिथे राहायचा स्पॉट आहे तिथे आम्ही आलो आहे हॉटेलवर, साई सुरेश धाम.
काहीतरी झालं. आलं येतं.
ओके, तर हे आश्रम आहे म्हणजे एका ट्रस्टचा, तर तिथे आम्ही थांबणार आहे आता. चला, ओम साईराम, ओम साईराम. मी घरी पोचलो, त्यानंतर फ्रेश वगैरे झालो, आता आंघोळ वगैरे करून आता मंदिरात जायची वेळ झाली. तर थोडा वेळ झपकी मारली होती, त्यामुळे तुम्हाला थोडंसं असं डोळे झोपलेले वाटतील. तर आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. तिकडे मोबाईल कॅमेरा वगैरे अलाउड नसणार आहे, त्यामुळे ते बाहेरच ठेवावं लागणार आहे. आजचा vlog मी इथेच एंड करतो. मुंबई to Shirdi हा आपला प्रवासाचा रात्रीचा vlog झालेला आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन, जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सगळ्यांसोबत शेअर करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.